रिसेंटली आधार कंपनीने त्यांचं एक नवीन ॲप्लिकेशन लॉन्च केलेलं आहे. या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपण आपला फोटो, मोबाईल नंबर, त्याचबरोबर आपले नाव आणि ॲड्रेस सर्व काही घरबसल्या अपडेट करू शकता. परंतु हे जे काही ॲप्लिकेशन आहे, हे ॲप्लिकेशन सर्व आधारधारकांसाठी सध्या उपलब्ध नसून काही मोजक्याच आधारधारकांसाठी उपलब्ध करण्यात आलेलं आहे. यापूर्वीसुद्धा जी काही पूर्वीचं आधार ॲप्लिकेशन होतं, त्याचसोबत जी काही वेबसाईट होती, या माध्यमातून फक्त आपला जो काही पत्ता आहे तो अपडेट करण्याची मुभासुद्धा या ठिकाणी देण्यात आली होती. परंतु सध्या आपण या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपले जे काही सर्व काही अपडेट असतील, या सर्व अपडेट्स आपण घर बसल्या फक्त पंच्याहत्तर रुपयाच्या चलनामध्ये पूर्ण करू शकता. परंतु या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपण घर बसल्या आपले, त्याचबरोबर आपल्या परिजनांचे किंवा इतर लोकांचे सुद्धा आधार अपडेट करू शकतो का, हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर या ठिकाणी याचं उत्तर आहे नाही. आपल्या मोबाईलमध्ये जे काही सिम कार्ड असेल, हे सिम कार्ड सर्वप्रथम या ठिकाणी व्हेरीफाय होतं आणि यानंतरच हे जे काही आधारचं अपडेट आहे प्रोसेस पूर्ण होते.